नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण लहानांपासनं मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा ब्रेड पिझ्झा बनवणार आहोत आणि तोही तव्यात. तुम्हाला जर पिझ्झा खायचा असेल आणि तुमच्याजवळ पिझ्झा बेस उपलब्ध नसेल किंवा तुम्हाला बाहेरही जायचं नसेल तर तुम्ही ब्रेड घेऊन बाहेर मिळतो तसा पिझ्झा अगदी घरीच बनवू शकतात. मी हा ब्रेड पिझ्झा कसा बनवला हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग ब्रेड पिझ्झा बनवायला सुरुवात करूयात. इथे मी ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. मोठा ब्रेड इथे माझ्याकडे आहे, तुमच्याकडे लहान असेल तर तो घ्या. सिमला मिरची बारीक कापून घेतली आहे, टोमॅटो बारीक कापलेला आहे, कांदा बारीक कापलेला आहे, प्रोसेस चीज घेतलेला आहे, पिझ्झा सॉस, टोमॅटो केचप सर्विंगसाठी घेतला आहे, बटर, चिलीफ्लेक्स, काळे मिरी पूड, मिक्स हर्ब्स आहेत, काळं मीठ आणि तेल आहे. सुरुवातीला आपल्याला सर्व भाज्या मिक्स करायच्या आहेत. सिमला मिरची घेतलेली आहे, कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे. टोमॅटोचा मधला भाग मी काढून घेतलेला आहे, कारण जर मधला भाग आपण वापरला तर आपला ब्रेड लवकर नरम होतो, त्यामुळे आपल्याला बियांचा भाग काढून घ्यायचा आहे. इथे मिक्स हर्ब्स टाकून घेते आहे, पिझ्झा मिक्स हर्ब्स आहेत. हे आपलं रोजच्या जेवणातलं तेल आपण घ्यायचं आहे. तेलामुळे मिक्स हर्ब्स अगदी व्यवस्थित कोट होतील भाज्यांना. ब्रेड स्लाइस घेतली आहे. सुरुवातीला आपल्याला ब्रेडला बटर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळात तयार होणारे हे ब्रेड पिझ्झा आहेत. लहान मुलंही यांना सहज बनवू शकतात. पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे जर पिझ्झा सॉस नसेल तर तुम्ही टोमॅटो केचप व शेजवान चटणी दोन्हीही मिक्स करून घरीच पिझ्झा सॉस तयार करू शकतात. सगळीकडे आपल्याला पिझ्झा सॉस व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली सिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. मात्र आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचं आहे, कारण आपण इथे तव्यावर बनवणार आहोत, त्यामुळे बारीक चिरल्यावर ते लवकर बेक होतील. काळं मीठ टाकून घ्यायचं आहे, मिरपूड टाकून घेतो आहोत. मिक्स हर्ब्स टाकायचे आहेत आपल्याला. चिलीफ्लेक्स आपल्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये टाकायचे आहेत.
त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण चीज किसून टाकणार आहोत. इथे मी प्रोसेस चीज घेतलं आहे. पिझ्झा चीज म्हणून अगदी सहज आपल्याला हे मिळून जातं. आपल्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये चीज टाकलं आहे. इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. अगदी कमी गॅसवर आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे, कारण ब्रेड असल्यामुळे ते लवकर जळतील, त्यामुळे गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे. तवा व्यवस्थित आपण ग्रीस करून घेतला आहे. इथे माझ्याकडे मोठा तवा होता, त्यामुळे दोन ब्रेडच्या स्लाइस अगदी त्यावर व्यवस्थित बसलेले आहेत. तुमच्याकडे जर लहान तवा असेल तर एक ब्रेडची स्लाइस तुम्ही ठेवली तरी चालेल. त्यानंतर तव्यावर आपल्याला व्यवस्थित झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ बाहेर यायला नको. पाच ते सहा मिनिटांनीच आपल्याला हे झाकण काढायचं आहे आणि अगदी कमी गॅसवर आपल्याला हे ब्रेड पिझ्झा तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकतात आपले ब्रेड पिझ्झा तयार झालेले आहेत. वरून आपण एकदा पुन्हा पिझ्झा मिक्स हर्ब्स टाकणार आहोत. थोडे चिलीफ्लेक्स टाकून घेऊयात. थोडं चीज कमी वाटतं आहे, त्यामुळे यावर अजून आपण वरतून थोडं चीज किसून टाकूयात, म्हणजे लहान मुलांनाही जरा बरं वाटेल. पुन्हा तुम्हाला वरतून चीज नको असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण इथे मी पुन्हा थोडं चीज किसून टाकते आहे. अगदी भरपूर चीज आपण यावर टाकलेला आहे. आपले ब्रेड पिझ्झा तयार झालेले आहेत. आपल्याकडे जर सिमला मिरची, कांदा, टोमॅटो चिरलेला असेल तर अगदी पाच ते सहा मिनिटात हे ब्रेड पिझ्झा तयार होतात. तुम्हीही अशा प्रकारे ब्रेड पिझ्झा नक्कीच करून बघा. तुम्हाला जर हा ब्रेड पिझ्झा आवडला असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.